डोंबिवली रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गैरसोय होते. फलाट क्रमांक तीन आणि पाच वर शेड नसल्याने ही गैरसोय होते. महिला प्रवाशांच्या आक्रोशामुळे शिवसेना आता आंदोलन करणार आहे. ऐन पावसाळ्यामध्ये डोंबिवली स्थानक फलाट क्रमांक तीन आणि पाच वर शेड नसल्यामुळे प्रवाशांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. पिकअवरमध्ये महिला प्रवाशांच्या डब्याजवळच फलाट क्रमांक तीन वर पादचारी पुलाच्या कामाचं का, काम सुरू आहे. तर पावसाळ्यामध्ये पाऊस तसेच गर्दीतून गाडी पकडणं यामुळे अपघात होत असतात.
आज डोंबिवलीकरांच्या बऱ्याचशा तक्रारी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे आल्या होत्या की डोंबिवली स्टेशनवर जे एफ ओ बीचं काम चालू आहे तिथे महिलांचा डबा असतो तीन नंबर प्लॅटफॉर्मच्या तिथे, आणि तिथे महिलांना येण्या जाण्यासाठी धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे आणि त्याची पाहणी आज आम्ही केली आहे. रेल्वेच्या पदाधिकाऱ्यांची, रेल्वेच्या जे स्टेशन मास्टर आहेत त्यांच्याशी चर्चा करून तिथे महिलांना येण्या जाण्यासाठी मुबलक जागा कशी उपलब्ध होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. स्टेशनची जी दुरावस्था झाली आहे डोंबिवली स्टेशनवर पीक आवर्समध्ये जे लोकांना त्रास होत आहेत ते त्रास कसे कमी होतील याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आज आम्ही स्टेशनवर पाहणी देखील केलेली आहे.